नमस्कार मित्रांनो, मी समुपदेशक धीरज मोरे. आज आपण जाणून घेणार आहेत की कॅन्सर कशामुळे होतो. तर कॅन्सर माग सगळ्यात महत्वाचं कारण आहे, ते कारण म्हणजे तुम्ही केलेलं व्यसन. मग कोण माणसं काय करतात, कोण कोण माणसं तंबाखू खातात. आता तंबाखूमध्ये निकोटीन नावाचा घातक पदार्थ असतो. आता ते निकोटीन मुळे काय होतं, तर तोंडाचा कॅन्सर होऊ शकतो. सतत तोंडात तंबाखू ठेवल्यामुळं, ते सारखं तोंडात ठेवून ते रात्रभर ते तंबाखू तोंडात ठेवल्यानंतर जी लाळ तयार होते, ते लाळ थुंकल्यामुळं आपल्या बरोबर इतर लोकांना पण त्याच्या संसर्गातून कॅन्सर होऊ शकतो मित्रांनो. त्याचबरोबर अजून दुसरी गोष्ट म्हणजे काय, स्मोक करणं. स्मोक करणं म्हणजे काय, sigaret ओढणं, sigaret, Bidi अशा काही गोष्टी आहेत त्या आपण ओढतो. मग ते ओढल्यानंतर काय होतं, आपल्या लंग्सचा कॅन्सर होऊ शकतो, फुफ्फुसाचा कॅन्सर आपल्याला होऊ शकतो. आपल्या बरोबर इतरांना पण तो कॅन्सर होऊ शकतो. जर आपण sigaret ओढली, आपण sigaret ओढल्यानंतर तो धूर आपण बाहेर सोडतोय, ती धूर आपल्या घरातली मुलं असतील, बाहेरची लोक असतील, ते कळत न कळत ते धूर आतमध्ये घेत आहेत. जरी ते sigaret ओढत नसले तरी पण त्या धुरामार्फत त्यांच्या फुफ्फुसामध्ये तो धूर जातोय आणि त्याच्यानुसार त्याला कॅन्सर होऊ शकतो. हे झाल्या दोन गोष्टी. तिसरी गोष्ट ते म्हणजे मद्यपान, अति मद्यपान करणं, दारू पिणं. अति दारूच्या सेवनामुळं पण आपल्या लिव्हरवर परिणाम होतो, बाकीच्या गोष्टीवर आपल्या परिणाम होतो. अति मद्यपानामुळे पण आपल्याला कॅन्सर नावाचा घातक आजार होऊ शकतो. आणि हा एक कॅन्सर झाला आणि त्याचा जर डिटेक्ट झाला लवकर, तर त्या व्यक्तीनं जर ते व्यसन बंद केलं किंवा त्या व्यसनावर जर ताबा मिळवला तर ठीक आहे. कॅन्सर होऊन पण पुन्हा व्यसन करायला लागला माणूस तर मग अवघड आहेत सगळ्या गोष्टी. म्हणून सांगतो मित्रांनो, जर तुम्हाला कुठली व्यसनं असतील आणि त्या व्यसनाचा प्रादुर्भाव किंवा त्याचा जर काय म्हणते त्याचा जर इफेक्ट जास्त जाणवत असेल तुझ्या तुमच्या शारीरिक अंगांवर किंवा शारीरिक हानी जास्त तुमची होत असेल किंवा तुमचं व्यसन जर जास्त वाढत असेल तर ते कुठं ना कुठेतरी मदत घ्यायला आपण शिकलं पाहिजे, उपचार घेतला पाहिजे आणि उपचार घेऊन वेळीच आपलं व्यसन बंद केलं पाहिजे, जेणेकरून आपलं आयुष्य निरोगी आणि चांगलं आयुष्य आपण जगू शकू. आपलं शारीरिक आरोग्य हे निरोगी राहील. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच आम्हाला कळवा आणि आपल्या जवळपासच्या व्यसनी लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते पण त्यांचं व्यसन बंद करतील आणि कॅन्सर नावाच्या घातक आजारापासून ते स्वतःचं संरक्षण करतील. मित्रांनो, धन्यवाद.